मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून कागल विधानसभा मतदारसंघात सगळीकडे गणेशोत्सवानिमित्ताने मंगळागौर सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आज गडहिंग्लज शहरातील महिलांसाठी देखील महादेव मंदिर येथे भव्य अशा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विजेत्या महिलांना माऊली महिला विकास संस्थाचे अध्यक्षा सौ अमरीन नावेद मुश्रीफ यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
कार्यक्रम खूप छान झाला. वेगवेगळे प्रकारचे खेळ जे कधी खेळले नाही ते इथं खेळायला मिळाले, त्यामुळे खूप छान झालं. अशाच या फाउंडेशनमध्ये वेगवेगळे कार्यक्रम होऊ दे, महिलांना त्यानिमित्तानं बाहेर यायची संधी मिळते आणि हे कार्यक्रम असेच होत राहू देत असं मला वाटतंय. आणि आमदार कोण व्हावं असं वाटतंय तर परत मुश्रीफ साहेबच व्हावं असं मत.
साहेबांच्या कामाबद्दल काय वाटतं?
फाउंडेशनच्या कामाबद्दल.
साहेबांचं काम खूप, आता लाडकी योजना जी चालू आहे, लाडकी बहीण योजना, त्यामुळे सगळ्या महिलांना पैशाची ज्या ज्या महिलांना गरज आहे त्या महिलांना पैसे त्यांच्या खात्यात जमा होत आहेत. त्यामुळं महिलांना स्वतःसाठी काही पण खर्च करावा असं त्यांना जे वाटतं त्यांच्यासाठी बरं आहे.
लाडक्या भावाला आमदार करणार का?
हा, ज्यांनी एवढ्या लाडक्या बहिणींचा विचार
लाडक्या भावालाच आमदार करणार, माझं मत मुश्रीफ साहेबांना.
साहेब या ठिकाणी
फुय्या फुगडी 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 फुय्या.
शाबास, जोरदार टाळ्या वाजवा. लहान मुलांना थांबा. दोरी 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 बघा, दोरीकडे लक्ष द्या. आता चूक चूक झालेली. शाबास, थांबा रे पोरांनो, थांबा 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 रे थांबा रे.
माऊली महिला विकास संस्था कागल यांच्या वतीने मंगळागौर आज गडहिंग्लजमध्ये घेण्यात आली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, सध्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आम्ही आणि मुश्रीफ साहेबांनी हा माऊली महिला विकास संस्थेच्या मार्फत सगळ्या महिलांसाठी कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर या भागातल्या सर्व गावामध्ये मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी महिलांना भरभरीत अ, त्यांनी उत्साहाने त्याच्यात सहभाग घ्यावा आणि त्याच्यामध्ये आम्ही अ, बक्षिसही सुद्धा ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला क्रमांक जे अ, महिला मिळवेल तिला पैठणी, दुसऱ्या क्रमांकाला अ, सोन्याची नथ आणि तिसरा चांदीचं आम्ही असं बक्षीस ठेवलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही अ, सगळ्या महिलांपर्यंत साहेबांनी केलेले काम आणि साहेबांनी केलेल्या अ, सगळ्या अ, आज आजपर्यंतचे सगळे त्यांची का कामं आम्ही पोहोचवत आहोत. आणि आमच्या माऊली महिला सं विकास संस्थेचा ॲप जे आम्ही लॉन्च केलेला आहे ते सगळ्यांचं महिलांनी त्याचा उपभोग घ्यावा आणि त्यांना सगळ्यांना त्याची माहिती व्हावी यासाठी आम्ही आज हा कार्यक्रम घेतलेला आहे गडहिंग्लजमध्ये. तसेच बऱ्याचशा टोटल आम्ही चाळीस गावामध्ये हा कार्यक्रम अ, राबवणार आहोत. सध्या ते काम गेल्या आठ दिवसापासून चालू आहे. बऱ्याचशा गावामध्ये सध्यासुद्धा इकडं कार्यक्रम अ, राबविण्यात येत आहे. संस्थेचा ॲप जो आहे तो प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. सगळ्या महिलांसाठी, सगळ्या मुलींसाठी तुम्ही ते आपल्या अँड्रॉइड फोननं ते ॲप डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामध्ये विवे अ, वेगवेगळे बक्षिसं ठेवलेली आहेत ज्याच्या ज्याचा तुम्ही उपभोग घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त कॉईन घेऊन ते त्याच्यातनं तुम्ही रिडीम करू शकता आणि त्याचा अ, बक्षिसं मिळवू शकता. आणि त्याच निमित्ताने सगळ्या ज्या आपल्या राज्यातल्या घडामोडी आहेत आणि साहेबांची कामं ही आम्ही अ, प्रत्येक महिलापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतो.